नमस्कार मैत्रिणींनो, sharda's kitchen आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बेकरीसारखा घरच्या घरी Oreo biscuit chocolate cake. हा केक अतिशय स्पॉन्जी व सॉफ्ट व टेस्टी असा केक आहे. हा केक बिना अंड्याचा कढाईमध्ये व कमीत कमी साहित्य वापरून बनवलेला आहे. चला तर मग बघूया Oreo biscuit chocolate cake. चला तर मग बघूया त्यासाठी लागणारे साहित्य. मी इथे चार ओरिओ बिस्किटचे पॅकेट घेतलेले आहे. एक इनो पुडी, साखर, दूध, कोको पावडर. हे सर्व बिस्किट मी पॅकेटमधून काढून घेतलेले आहे. मी या इथे ही क्रीम काढून घेतलेली आहे. अशा प्रकारे क्रीम काढून आपण हे बिस्किटचे तुकडे करून घेऊया आणि हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊया हे तुकडे. त्यानंतर आपण यामध्ये तीन चमचे साखर टाकून घेऊया, कारण ऑलरेडी हे बिस्किट गोड आहे. हे बिस्किट आपण आता मिक्सरला बारीक करून घेऊया. अशा प्रकारे मी हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडे थोडे दूध टाकून हे आपण बॅटर तयार करून घेऊया. मी इथे नॉर्मल दूध घेतलेले आहे. आपण त्या केकच्या कन्सिस्टन्सीनुसार बॅटर बनवूया. हे बॅटर आपण नीट व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे हे बॅटर तयार आहे आपल्या. त्यानंतर आपण या इथे एक इनोची पुडी घेतलेली आहे, ती पूर्ण इनोची पुडी आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. हे बॅटर आपण नीट एकजीव करून घेऊया. थोडेसे दूध घालून आपण हे मिश्रण थोडे एकजीव करून घेऊया. यानंतर मी इथे कढाई ठेवलेली आहे. पाच मिनिटं आपण गरम होऊ. आपले हे बॅटर व्यवस्थित तयार आहे. अशा प्रकारे आपल्याला बॅटर बनवायचे आहे. त्यानंतर मी एका मी इथे कुकरचा डब्बा घेतलेला आहे. तुम्ही केक टीनही यूज करू शकता. मी इथे आता या कुकरच्या डब्याला तेल लावून घेणार आहे. तुम्ही बटरही यूज करू शकता. त्यानंतर एक चमचा मैदा टाकून आपण पसरवून घेऊया हा मैदा नीट. या इथे आपण बटर पेपर यूज करू शकता, पण माझ्याजवळ बटर पेपर नाही म्हणून मी मैदा वापरला आहे. थोडासा मैदा वापरून आपण सर्व साईडने असा.
अशा प्रकारे पसरून घेतल्यानंतर आपण उरलेला मैदा काढून घेऊया. त्यानंतर मी कढाईमध्ये स्टँड ठेवलेले आहे. आपले हे तयार बॅटर आपण आता ह्या डब्यामध्ये काढून घेऊया. नंतर हे बॅटर आपण टॅप करून घेऊया. यानंतर कढाईमध्ये हे केक भांडे आपण ठेवून घेऊ. त्यानंतर आपण झाकण ठेवून पस्तीस ते चाळीस मिनिटं गरम होऊ द्या. पस्तीस ते चाळीस मिनिटानंतर आपला केक एकदम छान फुललेला आहे. यामध्ये आपण टूथपिक घालून चेक करून घेतलेला आहे. केक या टूथपिकला चिटकलेला नाहीये. आपण आता हा केक थंड झाल्यावर काढून घेऊया. दहा ते पंधरा मिनिटं आपण हा केक थंड होऊ द्या आणि त्यानंतर आपण डिशमध्ये काढून घेऊया. एका छोट्या पातेल्यात मी दोन चमचे कोको पावडर, एक टीस्पून दूध टाकून मिक्स करून घेऊया. हे कोको पावडर आपण बिस्किटची क्रीम व मी या इथे कॅडबरी घेतलेली आहे, त्यामध्ये मिक्स करून एकजीव करून घेऊ. आपल्याला चॉकलेटची क्रीम बनवण्यासाठी हे सर्व एकजीव करूया. अशा प्रकारे आपली चॉकलेटची छान अशी क्रीम तयार झालेली आहे. आपण आता ती केकवर डेकोरेट करून घेऊ. आपला केक थंड झालेला आहे. अशा प्रकारे साईडने आपण केक काढून घेऊया आणि तो नंतर एका डिशमध्ये हा डब्बा यावर डिश ठेवून हा डब्बा आपण टॅप करून घेऊया. अशा प्रकारे आपला छान केक तयार आहे. अशा प्रकारे मी केकला छान असा स्क्वेअर शेप दिलेला आहे. त्यानंतर मी जी क्रीम बनवली होती ती आपण यावर टाकून घेऊया. अतिशय सुंदर असा आपला केक स्पॉन्जी आणि सॉफ्ट झालेला आहे. चला तर आपला सॉफ्ट व स्पॉन्जी असा ओरिओ चॉकलेट केक तयार आहे. हा केक तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने तयार करू शकता. तर ही केक रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा व ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.